पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगून गेले, परी जीव अज्ञान तैसेची ठेले, देहे बुद्धीचे कर्म कोठे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. मंडळी, समर्थ या श्लोकामधून एक महत्त्वाचं आश्चर्य म्हणा, एक खंत म्हणा जी आहे ती या श्लोकामधून व्यक्त झालेली आहे. कोणती खंत आणि कोणतं आश्चर्य? तर समर्थ म्हणतात की जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगून गेले. या मानव जीवाला आजपर्यंत श्रेष्ठ श्रेष्ठ महापुरुषांनी कितीतरी उपदेश केलेला आहे. किती तत्वज्ञानाचा उपदेश आजपर्यंत सांगत गेलेले आहेत सगळे श्रेष्ठ पुरुष. परंतु समर्थ म्हणतात परिजीव अज्ञान तैसेची ठेले, परंतु या मानवी जीवावरती, मनुष्यावरती त्या श्रेष्ठांच्या उपदेशाचा काहीच परिणाम झालेला नाही आहे. असं समर्थांना या ठिकाणी खेदजनक आश्चर्य आहे. बघा, आपल्या सनातन धर्मामध्ये, आपल्या वैदिक धर्मामध्ये वेदकाळापासून जीवाला उपदेश करण्याची पद्धत ही सुरू झालेली आहे. वेदांनी प्रथमतः उपदेश केला, नंतर श्रुतीने, स्मृतीने, पुराणाने उपदेश केला, नंतर श्रेष्ठ संत महात्म्यांनी, संत पुरुषांनी उपदेश केला. ही परंपरा आजपर्यंत चालत आलेली आहे वेदकाळापासून. कोणता उपदेश केला तर श्रेष्ठ महापुरुषांनी जो स्पष्ट सांगितला आपल्याला, समर्थ म्हणतात स्पष्ट सांगितलेलं आहे. कोणताही आडपडदा, कुठल्याही प्रकारचं झाकून काही न ठेवता सगळ्या गोष्टी स्पष्ट सांगितलेल्या आहेत. परंतु जीवाचं अज्ञान जे आहे ते अज्ञान मात्र आजपर्यंत गेलेलं नाही. काय स्पष्ट सांगितलं संतांनी किंवा ऋषीमुनींनी किंवा वेदांनी, या सगळ्यांचा जर विचार केला तर सर्वात महत्त्वाचं सांगितलेली जीवाला ही गोष्ट आहे की हे मानव जीवा, तू जीव नसून तू ईश्वर आहेस, तू ब्रह्म आहेस, ही स्पष्ट गोष्ट सांगितलेली आहे. अगदी वेदापासून जर आपण विचार केला, स्मृतीपासून जर विचार केला तर त्या ठिकाणी तत्वमसी म्हणजे ते तूच आहेस अशा प्रकारचा बोध वेदकाळामध्ये जीवाला क-, केलेला आहे.
त्यानंतर पुराणामध्ये सुद्धा तीच गोष्ट सांगितलेली आहे आणि संत महात्म्यांनी सुद्धा जीवाला उपदेश करताना हेच सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात, देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही. बाबा रे, तुम्हीच देव आहात, तुम्हीच देव आहात असे द्विरुक्ती करून तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. मग हे इतकं सगळं या लोकांनी सांगितलेलं असताना सुद्धा जीवावरती त्याचा परिणाम आजपर्यंत झालेला दिसत नाही. कोट्यावधी जीवानी, अब्जावधी मनुष्य जीवानी हा बोध ऐकला असेल, परंतु त्यातल्या काही बोटावर मोजण्या इतक्या जीवांचाच उद्धार झाला या बोधामुळं. बाकीच्यांची अवस्था जर बघितली तर आहे तसेच राहिले ते, काही परिणाम झाला नाही. आपल्याकडे एक म्हण आहे, नळी फुंकली सोनारे आणि इकडून तिकडे गेले वारे. ह्या बोधाचा, या उपदेशाचा परिणाम जीवावरती काही झाला नाही, ते आहे तसेच राहिले. ही अडचण कशाची आहे नेमकी? काही जणांचाच उद्धार होतो आणि बाकीचे सगळे तसेच राहतात, ही नेमकी अडचण काय आहे याचा जर विचार केला तर जीवाचं अज्ञान ही त्याच्यामधली मुख्य अडचण आहे. जीव हा अज्ञान स्वरूपात आहे. अज्ञानाचे दोन प्रकार येतात. एक म्हणजे आपल्याला काही न कळणं, ह्याला एक अज्ञान म्हटलं जातं, आणि दुसरं आडमोठेपणा, हे सुद्धा एक प्रकारच्या अज्ञानामध्येच बसतो तो. काही न कळणं या स्वरूपाचं जे अज्ञान आहे ते अज्ञान घालवायला फार वेळ लागत नाही. आपल्याला काही न कळ कळत कळत नसेल काही तर ते कळून घेण्याकरता माणसाला फार वेळ लागत नाही. पण आडमोठेपणा करून मला जे समजलंय किंवा मला जे माहिती आहे, मी जे अनुभवतो तेच खरं आहे या समजुतीमध्ये माणसानं राहणं हे अज्ञान घालवणं फार कठीण आहे. म्हणून आपल्याकडे एक म्हण आहे, <clears throat> झोपलेल्याला जागं करणं फार सोपं आहे, पण झोपेचं सोंग घेतलेल्याला जागं करणं फार कठीण आहे. कठीण म्हणण्यापेक्षा अवघडच आहे. म्हणून महाराजांनी म्हटले, काय जागाची निजलाशी. अरे बाबा, जागा असून तू निजल्याचं सोंग घेऊन का पडलायस म्हणतात. बघा तुम्ही, रात्रीच्या वेळेला आपल्या दारावरती बेल वाजते किंवा दारावरती थाप वाजते, आपण लगेच कोण आहे असं आपण म्हणत नाही. आपण आपल्या बायकोला सांगतोय, अगं कोण आहे बघ, कोण आहे विचार. ते आतूनच विचारते कोण आहे, बाहेरून आवाज येतो, मी अमुक अमुक रामभाऊ आहे, शामराव आहे, कोणतरी आहे, आवाज येतो. आपल्या लक्षात येतं की आत्ता साडेबारा एक वाजता ज्या अर्थी दारावरती थाप पडलेली आहे त्या अर्थी काहीतरी इमर्जन्सी असली पाहिजे, कोणतरी गेलेलं असलं पाहिजे, कोणाला तरी पोचवायला जायला असलं पाहिजे, काहीतरी असला, त्याशिवाय अशा अवेळी कोण येणार नाही. आपण बायकोला सांगतो, की ते झोपलेत म्हणून सांग किंवा नाहीत म्हणून सांग. आपण जागेच असतो, पण अशा प्रकारे बाहेरच्या माणसाला आपण इथं नाही किंवा आपण झोपलेले आहोत हे भासवतो. हा खोटेपणा झाला. आणि यामधून, या झोपेतून जागं करणं हे कुणालाही शक्य नाही, संतांना सुद्धा शक्य झालं नाही. संत म्हणतात उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. ही सगळी गोष्ट खरी आहे, पण कुणाकरता? तर खरंच जे अज्ञानामध्ये आहेत की ज्यांना भगवत भक्ती केली पाहिजे, आपल्या जीवनाचं सार्थक करून घेतलं पाहिजे, असं ज्यांना कळालेलं नाही त्यांच्याकरता हे फार सोपं आहे. ते लगेच मार्गाला लागतील संतांचं ऐकल्यानंतर. परंतु हे कळून सुद्धा जर मला ते करायचंच नाही, माझं आहे तेच ठीक आहे असं म्हणणाऱ्याला त्याला संतांनी तरी काय करायचं? म्हणून असे जे जीव आहेत त्यांना या प्रकारचं अज्ञान म्हटलेलं आहे. आडमोठेपणाचं अज्ञान आहे ते. ते स्वतःच्या एका कोशातून बाहेर यायला तयारच नाहीत. आणि तयार नसल्यामुळं मग किती जरी श्रेष्ठ पुरुषांनी, किती जरी वेदशास्त्र पुराणाने आम्हाला बोध केला असला तरी तो सगळा व्यर्थ जातो, व्यर्थ जातो. तिथं सांगणाऱ्याची शक्ती कमी आहे असं नाही, पण जिला ज्याला सांगायचं तो जर त्या ठिकाणी वेगळ्याच आवरणामध्ये असेल. तुकाराम महाराजांनी फार सुंदर सांगितले पहा. तुकाराम महाराज असं म्हणतात, करिता ते नये करिता नीट नये स्वानाचे ते पूस, आणि खापरा परिस काय करी. महाराजांनी दृष्टांत दिलाय, कुत्र्याचं शेपूट जर वाकडंच असेल तर ते त्याला सरळ कसं करणार तुम्ही? नळीमध्ये घातल्यानंतर ते नळी आहे तोपर्यंत सरळ असेल, नळीतनं काढलं की परत आणि ते वाकडंच होतंय. तसं तुमचं माझं आहे मंडळी. आपण संतांची बोधवचनं ज्यावेळेला ऐकत असतो, प्रवचन कीर्तन, त्यावेळेला सगळं खरं वाटतंय आपल्याला. बाबा खरंच आपण या मार्गाने चाललं पाहिजे, आपण खरं असं आचरण केलं पाहिजे असं वाटतंय. पण एकदा का देवळातनं आपण बाहेर पडलो कीर्तन ऐकून, परत आणि येरे माझ्या मागल्या, अशी आपली मनाची वृत्ती आहे. आणि अशा स्वरूपाचं जे अज्ञान आहे ते मात्र कोणीही देव नव्हे, देवाचा बाप आला तरी असं अज्ञान घालवू शकत नाही. तुकाराम महाराज म्हणतात खापरा परिस काय करी. एक एका महात्म्याकडे परिस अशा प्रकारचा एक रत्न होतं की जे लोखंडाला लावल्यानंतर सोनं बनवतं लोखंडाचं, असा तो परिस होता. आणि तो परिस चोरण्याकरता एक चोर कपटी रूपानं त्या साधूचा आणखी शिष्य म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यात राहायला आला. वास्तव्य, मी तुमचा शिष्य आहे, मला अनुग्रह द्या, मी तुमचा आता तुमच्या सेवेत राहणार. त्याचा हेतू होता तो परिस चोरून न्यायचा.
आणि ते साधू काय सरळ वृत्ती सरळ बुद्धी असल्यामुळं सज्जना न कळे दुर्जनाची बुद्धी, वाईट माणसांची वाईट भावना संत लोकांना सहसा कळत नसतात, सरळ मार्गी असतात. त्यांनी त्याला ठेवून घेतलं आणि हा आपला दिवसभर इकडे तिकडे अभ्यास केल्यासारखं करायचा आणि रात्र झाली की सगळा आश्रम धुंडाळायचा, तो परीस कुठे ठेवलाय, परीस कुठे ठेवलाय, तेवढा घ्यायचा आणि लंपास व्हायचं. आठ दिवस त्याने प्रयत्न केला, तो परीस काय सापडला नाही त्याला. आणि शेवटी मग त्याच्या लक्षात आलं की आता आपल्याला हे काय साध्य होण्यासारखं नाही आहे. आणि आठ दिवसाच्या सहवासामुळे थोडी बुद्धीही पालटली आणि त्यांनी खरी हकीकत सांगितली. म्हणजे महाराज, मी तुमचा काही शिष्य वगैरे नाही किंवा मला काही अभ्यास करायसाठी आश्रमात राहायला मी आलो नाही. मग म्हणे कशा करता आला होतात? म्हणजे तुमच्याकडे परीस आहे असं ऐकलं आणि तो नेण्याकरता, चोरून नेण्याकरता मी आलो होतो. अरे म्हटले, मग अगोदर सांगायचं नाही का, एवढा उपद्व्याप केलास कशाला? तो म्हटला, महाराज ते सगळं जाऊ द्या, पण मला आता एक सांगा की एवढं मी धुंडाळलं पण तो परीस मला सापडला नाही, ते नेमका तुम्ही ठेवलाय कुठं? महाराज हसले आणि त्या नकली साधकाला म्हटले, अरे तुझ्यासमोर ते लोखंडाचा डबा आहे ना, त्या डब्यामध्येच तो परीस ठेवलाय. अगदीच कुठं काय अडचणी ठेवला नाही, कुठं न दिसायसारखा नाही, लोखंडी जुना डबा आहे ना, त्याच्यामध्ये ठेवलाय. तो म्हणला, परीस तर आहे, लोखंडाच्या डब्यात ठेवलाय म्हणताय, मग परिसाचा गुणधर्म काय आहे की लोखंडाला स्पर्श झाला की सोनं, हा गुणधर्म आहे ना? होय म्हटले. मग त्या लोखंडाच्या डब्यात तो ठेवला असेल तर त्याचं सोनं का झालं नाही? साधूने सांगितलं, तो डबा काढ म्हणे. डबा काढला, तो उघड उघडलं, त्याच्यामध्ये एक लाल मऊ अशा पातळ मलमली कापडामध्ये तो असं पुरचुंडी बांधून ठेवलेला होता. तो म्हणले, काढ परीस, बघ त्यात परीस आहे. त्यानं काढून बघितला, त्या पुरचुंडीमध्ये परीस होता. साधूने सांगितलं, परीस लोखंडाच्या डब्यात ठेवला ही गोष्ट जरी खरी असली तरी त्या लोखंडामध्ये आणि परिसामध्ये पातळ कापडाचं जे आवरण आहे त्यामुळं त्याचा त्याला स्पर्श न झाल्यामुळं ते त्याचं सोनं होऊ शकलं नाही. याचा अर्थ असा की खापरा परिस काय करी, तुकाराम महाराज म्हणतात, लोखंडामध्ये आणि त्या परिसामध्ये जर आवरण असेल दुसरं कशाचं तर ते त्या ठिकाणी सोनं बनवू शकत नाही. तसं तुमची माझी जी अंतःकरण वृत्ती आहे, चित्तवृत्ती आहे, त्यामध्ये अज्ञानाचं, भ्रमाचं हे जोपर्यंत आवरण आहे तोपर्यंत संतांचा किंवा शास्त्राचा बोध ह्या जीवाला काही उपयुक्त ठरत नाही. म्हणून आपण जन्मभर कीर्तन प्रवचन ऐकत आलो, किती जरी ग्रंथांची पारायणं केली, किती जरी देवदेव केला, काय काय जरी केलं तरी आपल्या जीवाची जी जीवदशा आहे ती कधीच सुटत नाही, आपण ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, परिजीव अज्ञान तैसेची ठेले, अज्ञान ते अज्ञानच जीव राहिले. श्रेष्ठ महापुरुषांनी एवढा बोध करून सुद्धा काही उपयोग झाला नाही.
तुकाराम महाराज तर असं म्हणतात की तुका म्हणे मेलो सांगता सांगता. मेलो म्हणतात महाराज सांगून सांगून, पण परिणाम कोणावरती झाला नाही. कारण का, तर या स्वरूपाचं जे अज्ञान जीवाच्या ठिकाणी आहे ते घालवणं फार कठीण आहे. म्हणून परिजीव अज्ञान तैसेची ठेले. समर्थ म्हणतात हे कशामुळे घडतं, तर देहबुद्धीचे कर्म खोटे टळेना. देहबुद्धी जी आहे माणसाच्या ठिकाणी, मी हे स्वरूपाचं, मी या स्वरूपाचा जो काही भाव अंतःकरणामध्ये असतो त्याला देहबुद्धी म्हणतात. तो एक प्रकारचा अहंकार आहे. मी शहाणा आहे, मला सगळं कळतंय, मी जे म्हणतो तेच बरोबर आणि माझंच असणारं सगळं योग्य, अशा प्रकारची एक वृत्ती अंतःकरणामध्ये असते. आणि या वृत्तीमध्ये सगळी जी आपण कर्म करतो ती सगळी कर्म ही जीवाच्या बंधनाला कारणीभूत होतात. देहबुद्धीच्या आश्रयानं केलेली सगळी कर्म जीवाला बंधनात टाकतात आणि देहबुद्धी सोडून ब्रह्मार्पण भावनेनं जर कर्म केलं तर ते जीवाला मुक्ततेला कारण ठरू शकतं. कर्म तेच आहे, पण त्या कर्माचा करण्याचा जो भाव आहे तो वेगवेगळा आहे. मी हे करतो, मी ते करतो, मी पारायण करतो, मी प्रवचन करतो, मी कीर्तन करतो, मी तीर्थयात्रा करतो, मी महाअभिषेक घालतो, सगळं बंधनाला कारणीभूत आहे. म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये फार सुंदर सांगितलेलं आहे की मी हे करतो आहे ऐशे न म्हण, असं अर्जुनाला भगवंत सांगतात की मी हे करतो, मी करतो असं म्हणू नकोस. ही परमात्मा सत्ता जी आहे ती परमात्मा सत्ता या जीवाकडून ते सगळं करून घेते आणि ते त्यांनी त्याच्या सत्तेनं केलेलं त्यालाच अर्पण, अशा प्रकारची जर भावना असेल तर ती देहबुद्धी रहित भावना असते. परंतु ही सहसा कोणाच्याही अंतःकरणामध्ये निर्माण होत नाही. त्यामुळं देहबुद्धीचे कर्म खोटे टळेना. किती जरी कर्म असले तरी ते त्या ठिकाणी खोटंच ठरू शकतं. त्याचा खरा हित आणि लाभ जीवाला व्हायला पाहिजे तो होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात जुने ठेवणे मीपणे आकळेना. जुना असणारं जे आपलं ठेवणं आहे, आपली जी ठेव आहे ती मीपणाच्या या भावनेमुळं आपल्याला प्राप्त होत नाही. अज्ञानाचं आवरण आहे त्याच्यावरती. ज्ञानेश्वर माऊलींनी फार सुंदर दृष्टांत दिला आहे. त्याकरता ज्ञानेश्वर माऊली म्हणतात <clears throat> का निदैवाच्या परिवरी लोह्या रुतल्या हाती सहस्रवरी परितेत बैसोने उपवास करी दरिद्री जिये. एक दृष्टांत माऊलीने सांगितलं या ठिकाणी. एक मनुष्य पूर्वीची अतिशय श्रीमंती होती घराण्यामध्ये, जहागीरदार स्वरूपाचं घराणं होतं, परंतु ती सगळी जहागीरदारी गेली, सगळे वैभव गेलं, संपत्ती गेली आणि अतिशय दयनीय अवस्था प्राप्त झाली त्या माणसाला. एवढी अवस्था आली की गावातून काहीतरी भिक्षा मागून आणून खायचं, फक्त राहता राहिला तर तेवढं जुनं राहणं राहतं घर तेवढंच राहिलं होतं शिल्लक. आणि तो काय करायचा, ती भिक्षा मागून आणायचा आणि एक ओटा होता कट्टा त्या घरामध्ये, त्या कट्ट्यावर बसून ती भिक्षेचं अन्न खात होता. अशी बरेच दिवस गेले. त्याच्या वडिलाचा जुना मित्र कुठेतरी परगावी होता, तो गावी आला आणि त्या मित्रानं आपल्या मित्राच्या मुलाची अवस्था बघितली. अरे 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 म्हटले, माझा मित्र किती श्रीमंत होता, किती धनसंपत्ती गडगंज होती त्याच्या ठिकाणी आणि त्याच्या पोराची अवस्था अशी. त्यांनी त्या आपल्या मित्राच्या मुलाची भेट घेतली आणि त्याला सांगितलं, का रे बाबा असं झालं? म्हणजे सगळं गेलं, म्हणले काय राहिलं नाही माझ्याजवळ आता आणि मला काही कामही करता येत नाही, त्यामुळे भिक्षेशिवाय माझ्याकडे पर्याय नाही. तो त्याच्या वडिलाचा जो मित्र होता तो हसला आणि त्याला सांगितलं, अरे बाबा तू भिकारी नाही आहेस, तू पुष्कळ संपत्तीचा मालक आहेस, पुष्कळ संपत्ती तुझ्याजवळ आहे. काय म्हणले काका, चेष्टा करता काय गरिबाची, काय आहे माझ्याजवळ? जेवायला एक ताटली आहे म्हणले, पाण्यात प्यायला एक तांब्या आहे म्हणले, काय आहे माझ्याजवळ? अरे बाबा तुझ्याजवळ एवढी संपत्ती आहे की तू आज काही करू शकशील. म्हणले काका काय बोलता तुम्ही, कुठं आहे? जा म्हणे कुदळ आणि फावडं घेऊन ये. कुदळ फावडं आणायला सांगितलं आणि तो ज्या कट्ट्यावरती बसून भाकरी खात होता भिक्षा मागून आणलेली, तोच कट्टा त्यांनी उकरायला सुरुवात केली. काका हे काय करताय? थांब तरी म्हणले. आणि तो कट्टा ज्यावेळेला उकरला त्याच्या खाली असे सोन्याने, सोन्याच्या मोहराने, अलंकाराने भरलेली भांडी सापडली त्याला. हे बघ म्हणले, हे सगळं तुझं आहे, हे तुझ्याकरता सगळं आहे आणि तुझ्या मालकीचं आहे. एवढं सगळं तुझ्या खाली असताना त्याच्यावरती बसून तू शिळ्या भाकरी खात होतास. अहो म्हणले काका हे एवढं सगळं? हो म्हणले, कारण तुझ्या वडिलाला माहिती होतं की पुढं परिस्थिती अशी होणार आहे आणि काय परिस्थिती कठीण येणार आहे, त्यामुळे तुझ्याकरता ती त्यांनी ठेवलेलं आहे बाबा. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की जोपर्यंत ते धन त्याला माहिती नव्हतं तोपर्यंत तो भीक मागून आणून त्याच्यावरती बसून खात होता, तोपर्यंत त्याला ते कळालेलं नव्हतं. तसं जीवाची अवस्था अशी झालेली आहे की जीव हा संपूर्ण ब्रह्मरूप आहे, परमात्मस्वरूप आहे, परंतु अज्ञानानं, मीपणाच्या भावनेनं, मी कोणीतरी क्षुद्र आहे अशा प्रकारच्या भावनेनं जगाकडे दयेची याचना, दयेची भीक मागत जीव हा फिरत असतो. त्यापेक्षा आपण श्रेष्ठ आहोत ही एकदा अनुभूती जीवाला आली की मग तो काय वाटेल ते करू शकतो. हां, जगामध्ये माणसाला अशक्य असं काहीच नाही आहे, पण त्याकरता जुनं ठेवणं ज्याला म्हणतात, म्हणजे आपलं आत्मस्वरूप, आपण परमात्मरूप आहोत या प्रकारची वृत्ती जोपर्यंत मनामध्ये जागृत होत नाही तोपर्यंत जीव हा दैन्य अवस्थेमध्ये राहतो, दरिद्री अवस्थेमध्ये राहतो. म्हणून संतांनी या जीवाला त्या दरिद्री दैन्य अवस्थेतून वर काढण्याकरता अशा प्रकारचे बोध केलेले आहेत. समर्थांनी या ठिकाणी खेद आणि आश्चर्य व्यक्त करून असं सांगितलं की काय करावं बाबा, या जीवांची ही अज्ञान अवस्थाच जात नाही इतक्या महापुरुषांनी बोध करून सुद्धा. आणि म्हणून त्यांना जे जुनं ठेवणं, जुनी जी ठेव आहे त्यांचीच आहे, त्यांनीच ठेवलेली आहे, पण त्यांना ती सापडत नाही, त्यामुळे दरिद्र आहे असं त्यांना वाटतं. अशा स्वरूपाचं समर्थांनी या ठिकाणी चिंतन केले. याचा अर्थ असा की संत सांगतात त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, ते मनापासून ऐकलं पाहिजे आणि स्वतःच्या काही मनाच्या ज्या काही चुकीच्या कल्पना असतील आपल्या त्या सोडून देऊन संतांच्या विचाराप्रमाणे जर आपण जीवनसरणी आचरणात आणली तर त्या ठिकाणी निश्चित जीव आनंद स्वरूपाला प्राप्त होतो. हे समर्थांना या श्लोकामधून आपल्याला सांगायचं आहे मंडळी. तेव्हा या श्लोकाचं असणारं हे चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत याची माहिती जरूर द्या. तेव्हा भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.